पंचवीसशे स्क्वेअर फीटचा four B H K ready possession row house विकणे आहे फक्त एकोणसाठ लाखात. लोकेशन आहे मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या परिसरामध्ये, ध्रुवनगर, नाशिक या ठिकाणी. एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग, मुख्य दरवाजा पश्चिममुखी देण्यात आलेला स्पेशियस लिव्हिंग एरिया, वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग मिळतो. जी प्लस टू असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, एल शेपमध्ये प्रशस्त किचन, मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी, टेरेसवर देखील दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. या फोर बी एच के रो हाऊसमधील देण्यात आलेला पहिला bedroom attach road front balcony या बेडरूमला मिळते. बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये फॉल सिलिंग बघायला मिळेल. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, आतील बाजूला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. देण्यात आलेला दुसरा बेडरूम, बेडरूमची साईज स्टँडर्ड साईज मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम, या तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच रोड फ्रंट बाल्कनी आपणास या बेडरूमला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस बघू शकता. यानंतर याच फ्लोअरला आपणास कॉमन वॉशरूम आणि अजून एक चौथा बेडरूम प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. फोर बी एच के पंचवीसशे स्क्वेअर फीटचा प्रशस्त रो बंगलो आहे. किंमत आहे एकोणसाठ लाख, निगोशिएबल.